You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
शेतमाल चोरून नेणाऱ्या टोळीकडून सोयाबीन आणि तूर जप्त. अठ्ठावीस बारा दोन हजार तेवीस रोजी रात्री एक वाजता कोळगाव शिवारातून सुमारे बाराशे किलो शेतकऱ्यानं अंगणात जमा करून ठेवलेली तूर अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली. ऋषिकेश देविदास लगड, राहणार कोळगाव, तालुका श्रीगोंदा यांनी बेलवंडी पोलीस स्टेशन इथं गुन्हा रजिस्टर नंबर सहाशे ब्याण्णव ऑब्लिक दोन हजार तेवीस भारतीय दंडविधान क्रमांक तीनशे एकोणनव्वद तीनशे बेचाळीस प्रमाणे गुन्हा दाखल केलाय. त्यावरून स्थानिक गुन्हे शाखा ahmednagar यांनी तपास पथक नेमून जिल्ह्यात पथकं रवाना केली. यावेळी पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हा शाखा श्री दिनेश आहेर यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सदरची चोरी ही जामगाव येथील संदीप उत्तम गोरे आणि त्यांच्यासोबत असलेल्या लोकांनी चारचाकी वाहनानं शेतमालाची चोरी केली. त्याप्रमाणे पारनेर तालुक्यातील जामगाव इथं स्थानिक गुन्हा शाखा यांनी सापळा रचून संदीप उत्तम गोरे, वैभव उर्फ बाल्या सुरेश औटी, अमोल संतोष माळी, रोहित सुनील शेळके, आकाश अजिनाथ गोलवड, विकास विठ्ठल घावटे यांना शिताफीनं ताब्यात घेऊन त्यांच्याकडे विचारपूस केली असता सदरचा गुन्हा केल्याचं कबूल केले. त्यांच्याकडून गुन्ह्यात चोरीस गेलेला शेतमाल बाराशे किलो तूर शहाण्णव हजार रुपये जप्त करण्यात आली आहे. तसेच तूर वाहतूक करण्यासाठी वापरलेला आठ लाख रुपये किमतीचा पांढऱ्या रंगाचा टाटा इंट्रा व्ही तीस गाडी नंबर एम एच सोळा सी डी आणि नगर तालुक्यातील चोरून नेलेले सोयाबीन सहा क्विंटल सोयाबीन तीस हजार रुपये असा एकूण नऊ लाख सव्वीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल वरील आरोपींकडून जप्त करण्यात आलाय. स्थानिक गुन्हा शाखा ahmednagar यांनी आरोपी आणि मुद्देमाल बेलवंडी स्टेशन इथे पंचनामा करून ताब्यात देण्यात आलाय. आरोपींना बेलवंडी पोलीस स्टेशनच्या गुन्ह्यात अटक केली आणि आणि पुढील तपासासाठी समन्वय साधून बेलवंडी पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक ठेंगे आणि पोलीस उपनिरीक्षक Gajare Chate, police head constable Khedkar, police head constable Nandkumar Pathare, police Naik Shaikh, police constable Pawar, Bhandwalkar, Divate, Shipnankar, Shinde यांनी आरोपीकडे अटक मुदतीत अधिक तपास करून नगर तालुक्यातील Shendi M I D C police station येथील दाखल असलेला गुन्हा रजिस्टर दहा बत्तीस ऑब्लिक दोन हजार तेवीस भारतीय दंड विधान क्रमांक तीनशे एकोणऐंशी प्रमाणे गुन्हा उघडकीस आणला असून आरोपीकडून आठ सोयाबीनचे अर्धवट भरलेले कट्टे जप्त करण्यात आले. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल खेडकर हे करतायत.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो, पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध.
कोणतं?
तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.